स्पर्धक विद्यार्थी मित्र हो, एम पी एस सीच्या सर्व परीक्षा, P S I, S T I, मंत्रालय लिपिक, टी ई टी, टेट, तलाठी, रेल्वे भरती, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन, जिल्हा परिषद भरती, याशिवाय आठवी शिष्यवृत्ती परीक्षा, या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. जर तेवीस वजा एक्स ही अठ्ठावीस वजा एक्स आणि एकोणतीस वजा एक्सचा भूमितीमध्ये आहे तर एक्सची किंमत काढा. पर्याय आहे तीन, चार, पाच, सहा. जर बी हा ए आणि सी यांचा भूमितीमध्ये असेल तर बी वर्ग बरोबर ए सी असतं. मग तेवीस वजा एक्स हा अठ्ठावीस वजा एक्स आणि एकोण एकोणीस वजा एक्स भूमितीमध्ये असेल तर तेवीस वजा एक्स कंसाचा वर्ग बरोबर अठ्ठावीस वजा एक्स पहिल्या कंसात गुणिले एकोणीस वजा एक्स, या दोन कंसांचा गुणाकार. याचा विस्तार तेवीस वजा एक्स कंसाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग पाचशे एकोणतीस, पहिल्या दुसऱ्या पदाचा गुणाकार त्याची दुप्पट वजा शेहेचाळीस एक्स दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक एक्स वर्ग बरोबर अठ्ठावीस वजा एक्स गुणिले एकोणीस वजा एक्स, पहिल्या कंसातल्या प्रत्येक पदाने दुसऱ्या कंसातल्या प्रत्येक पदाला गुणायचं. अठ्ठावीस गुणिले एकोणीस पाचशे बत्तीस, अठ्ठावीस गुणिले वजा एक्स वजा अठ्ठावीस एक्स, वजा एक्स गुणिले एकोणीस एक्स वजा एकोणीस एक्स, वजा एक्स गुणिले वजा एक्स अधिक एक्स वर्ग, दोन्ही बाजूचे एक्स वर्ग एक्स वर्ग गेले, वजा शेहेचाळीस एक्स या ठिकाणी पलीकडं पाचशे बत्तीस तसं तसेच वजा अठ्ठावीस एक्स आणि वजा एकोणीस एक्स, वजा वजांची बेरीज वजा असते, वजा सत्तेचाळीस एक्स वजा पाचशे एकोणतीस, हे पाचशे एकोणतीस पलीकडे गेले वजा पाचशे एकोणतीस. त्यामुळं वजा सत्तेचाळीस एक्स पाठीमाग घेतल्यानंतर पहिला वजा शेहेचाळीस एक्स अधिक सत्तेचाळीस सत्तेचाळीस एक्स बरोबर पाचशे बत्तीसमधून पाचशे एकोणतीस गेले, तीन उरले. सत्तेचाळीस एक्समधून सेहेचाळीस एक्स गेले, एक्स उरले, एक्स बरोबर तीन. अचूक पर्याय आहे ना इथं पहिलाच तीन. अशा पद्धतीनं अचूक प्रश्न सोडवा नियमाचा वापर करा आणि अचूक पर्याय निवडा. धन्यवाद. पण कृपया चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भोसलेसरजाखले इंग्रजीत व्हिडिओ शेअर करा आणि स्वतः लाईक करा. धन्यवाद.